हाय सर्वांना, आजही मला व्हिडिओ बनवायला खूप उशीर झाला आहे. तर हा व्हिडिओ मी संध्याकाळचा बनवते. आता वाजलेत आठ. तर स्वयंपाक वगैरे लवकरच झाला होता माझा. तर वेळ जरासा होता माझ्याकडे, तर म्हणलं की चला वेळ शिल्लक आहे, आता फॉल लावून घेऊया. टिपा मी अगोदरच मारून ठेवलेल्या होत्या साड्यांना. तर आरुष पण नाही, त्याच्यामुळं माझा वेळ पण जात नाही, संध्याकाळचा वेळही जात नाही. यासाठी मी संध्याकाळी फॉल लावत बसलेले आहे माझे सर्व कामं आवरून. आणि आरुष नसल्यावरती असं करमत पण नाही एकटीला. मग चला की म्हणलं साड्या आहेत बाकी फॉल लावायच्या, तर हातशिलाई करून घ्यावी, यासाठी मी बसलेली आहे हातशिलाई करायला. तर काठपदराच्या साड्यांना हातशिलाई करायचे म्हटल्यानंतर बोट खूप दुखून येतात, त्याच्या धड्या खूप जाड असतात, त्याच्यामुळे हातशिलाई करायला जरासा वेळ लागतो. आणि मी हातशिलाई करताना नेहमी फरशीवरती साडी अंतरते आणि मगच हात हातशिलाई करते. असं वरती हातावरती उचलून किंवा पाटावरती ठेवून ते मला जमत नाही, कारण साड्यांना गुढी वगैरे पडण्याची शक्यता असते. यासाठी मी असं खाली अंतरूनच करते आणि खूप फास्ट होते खाली अंतरल्यानंतर साडी. तुम्हीही या पद्धतीने नक्कीच एकदा करून बघा. पूर्ण साडी प्लेन करायची, नंतर ना त्याच्यावरती फॉल पण प्लेन करायचा आणि हातशिलाई घालायची. खूप मस्त हातशिलाई घालता येते आणि खूप पटकन उरकते हातशिलाई. सध्या माझ्याकडं कामं पण भरपूर आहेत, त्याच्यामुळं खूप कामाचा लोड आहे माझ्यावरती आणि त्याच्यामध्ये आरुष नाही म्हणून मी सतत कामात व्यस्त राहण्याचा प्रयत्न करते. आणि तसंही माझं उन्हाळी साहित्य खूप बनवायचं राहिले, सांडगे पापड्या वगैरे. पण आता लग्न सराई चालू आहे आणि लग्नाचे ब्लाऊज साड्या आहेत माझ्याकडं, त्याच्यामुळं ते नंतर ना बनवणार आहे मी. साड्या वगैरे म्हणजे ब्लाऊज साड्या झाल्याच्या नंतर ना मी बनवणार आहे. यावेळेस खूप आरुषची आठवण येते आणि करमत नाही मला. आणि आरुष असल्यावरती खूप म्हणजे खूप कालवा असतो यावेळेस. जर का मी मशीनचं काम करत असेल, ब्लाऊज वगैरे शिवत असेल, तर तो बोलतो की मम्मा नको ना, आता संध्याकाळ झाली, आता नको ना शिवू, उद्या शिव. तर मी ठेवून देत असते. पण आता तो नाही, तर म्हणलं की कामाचा पण खूप लोड आहे, पटकन करून टाकावीत कामं. तो येणार आहे चार पाच दिवसानंतर, मी जाणार आहे त्याला घ्यायला, नंतर ना त्याला घेऊन येणार आहे मी. मम्मीची पण यात्रा आहे तिकडे, तर तिकडचाही व्लॉग मी तुम्हाला टाकेल, नक्की बघा.
आरुष मामाकडे जाऊन एवढा खुश आहे ना, तिथं खूप मुलं आहेत त्याला खेळायला, इथं कोणीच नाही त्याला खेळायला, त्याच्यामुळे त्याला खूप तिथं करमतंय. मम्मीला पण खूप त्रास देतो तो, मला जसा त्रास देतो तसाच मम्मीला पण देतो. हे दे ते दे सारखं तिला हे बनव ते बनव सारखं तिच्या पाठी लागलेला असतो. दोन तीन दिवस झालं मी संध्याकाळचा व्लॉग बनवते आहे, कारण दिवसा मला वेळच भेटत नाही व्लॉग बनवायला. दिवसभर बायका घरी असतात आणि व्लॉग बनवायला गेलं की कोण नाही कोण आलेलं असतं, त्यासाठी मी संध्याकाळचंच निवांत व्लॉग बनवते आहे, कारण संध्याकाळचंच मला वेळ भेटतो व्लॉग बनवायला. या साड्या तुम्हाला दिसत आहेत, या साड्या नवरीच्या आहेत. तर खूप मस्त साड्या आहेत, सर्वच साड्या मला आवडलेत. तर मला पण माझ्या साड्यांची आठवण झाली, माझ्याही साड्या अशाच आहेत लग्नातल्या. तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवील माझ्या साड्यांचं कलेक्शन, फक्त लग्नातल्या साड्यांचं आणि बाकी साड्यांचा वेगळा व्हिडिओ बनवेल. तर ब्लाऊजसहित त्या साड्या मी तुमच्याशी शेअर करेल, म्हणजे तुम्हाला दाखवेल. तर फॉल बसवल्याच्या नंतर ना मी अजून एकदा खात्री करून घेते कुठं कपडा अडकलेला तर नाही ना असं, कारण खूप वेळा असं होतं की आपण हातशिलाई घालायच्या नादात दुसरा कपडा येऊन त्या हातशिलाईमध्ये अडकलेला असतो. तर पहिल्यांदा खात्री करून घ्यायची की आपला कपडा कुठेही अडकलेला नाही. तर मी पहिल्यांदा बघून घेते, नंतरच घडी वगैरे घालून ठेवते. तर अशा प्रकारे दोन तीन तीन साड्या झालेल्या आहेत, आत्ता राहिलेला आहे फक्त शालू. शालूची जी धडी असते ती खूपच जाड असते आणि वर्कही असतं त्या शालूच्या धडीला, त्याच्यामुळं हातशिलाई घालताना खूप त्रास होतो. तरीही मी पटपट हातशिलाई घालण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला माझ्या पाठीमागे खूप सारे कपडे दिसतेत काल, कारण कपडे शिवते म्हणल्यानंतर ना खूप सारे कपडे येतात आणि ठेवायचं म्हणलं का खूप मोठा प्रश्न पडतो, सारखं आवरतच राहावं लागतं घर, तरीही कपडे असतातच, रोज कोणी नाही कोणी आणून दिलेले असतात, तरीही मी पटपट देण्याचा प्रयत्न करते त्यांना माघारी, तरीही कपडे राहतातच. मग कुठे ठेवायचे कुठे नाही असा प्रश्न पडतो. पहिलंच घरामध्ये एवढं साहित्य आहे की कपडे ठेवायला असं वेगळं कपाट वगैरे घ्यावं तिथं ठेवावं अशी कुठेही जागा शिल्लक नाही, त्याच्यामुळं मला असंच कुठंतरी ॲडजस्ट करावं लागतं.
कपड्यांना ठेवायला. तर मी सोफेच्या एका खुर्चीवरती ठेवते आणि ते भरून नंतर ना कूलरवरती आता ठेवलेले आहेत, कारण हे कपडे मशीनवरती होते, पण माझी एक टीप मारायची राहिली होती, त्यासाठी मशीनवरची उतरून कूलरवरती ठेवले. तर खूप राडा दिसतोय, कारण टेलरचं घर म्हणल्यानंतर ना राडा तर दिसणारच. तर चला, निम्म्या साडीच्या फॉलला हातशिलाई घालून झालेली आहे, निम्मी राहिलेली आहे. तर अशा साड्यांना फॉल लावायला खरंच नकोच वाटतं, कारण अशा साड्या जेव्हा फॉल करायला येतात तेव्हा ना या साड्यांच्या धडीतून सुई पटकन अशी बाहेर निघत नाही, खूप त्रास होतो अशा साड्यांना फॉल लावायचा म्हटल्यानंतर. तर चला, सर्व साड्या काही सारख्या नसतात, वेगवेगळ्या साड्या असतात, फॉल तर लावावेच लागतात. तर आणि त्यात म्हणजे लग्नाच्या साड्या म्हणजे खूपच बारकाईने सर्व गोष्टी म्हणजे हातशिलाई वगैरे खूप बारकाईनं करावं लागतं. इतर साड्यांना एखादी चूक असेल तरीही चालतं, पण लग्नाच्या साड्यांना एकदम व्यवस्थितच सर्व हातशिलाई म्हणा कोणतंही काम म्हणा व्यवस्थितच करावं लागतं. तर अशा प्रकारे फायनली माझा फॉल लावून झालेला आहे. आता मी बघते फॉल कसा व्यवस्थित लागला आहे की नाही. तर त्याआधी शालू बघून घ्या, खूप मस्त शालूला डिझाईन आहे, वर्क खूप मस्त आहे, पूर्ण डायमंडमध्ये आहे. आता मी संध्याकाळचं दाखवते आहे, त्याच्यामुळं एवढं व्यवस्थित दिसत नाही. तर खूप जडही आहे हा शालू. शालूवरती खूप मस्त असं वर्क आहे, मला तर खूप छान वाटलं आणि आवडलंसुद्धा. तर तुम्हाला आवडलं का नाही हेही कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे तुमच्याशी बोलत बोलत माझ्या सर्व साड्यांना फॉल लावून झालेला आहे. तर चला की म्हटलं आजचा व्लॉग साड्यांचा फॉल लावताना बनवूया, तेवढंच माझीही करमणूक होईल, आरुष नाही त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे मी सर्व साड्यांना फॉल लावून घेतलेले आहेत. तर काय झाले की एका साडीला माझ्याकडून टीप मारायची राहून गेली, तर तेही पटकन मी मारून घेते. पदराला टीप मारायची माझी विसरली होती, तर आता पटकन अशी मारून घेते. चला, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.